भाई भज भज गुरु के नाम सदा भाई भज भज गुरु के नाम सदा भाई
तेरा सिद्ध बनेगा काम सदा. भाऊ, आपण एवढ्या
बनेगा
थंडीचा विचार न करता
भाई भज भज गुरु
या कीर्तनाकरता उपस्थित झाला.
भाई भज भज गुरु
मी भावांना, बहिणींना, मायबापांना धन्यवाद देतो.
भाई
साधू संतांचा विचार आहे. कीर्तन ऐकल्यानं, हरिपाठ केल्यानं, प्रार्थना केल्यानं आजपर्यंत हरिपाठ करणारा कोण्या दारूच्या दुकानावर पाहिला काय तुम्ही? एकादशी धरणारा, हरिपाठ करणारा माझा वारकरी संप्रदायाचा मित्र. करोडो लोक पंढरपूरमध्ये राहतात, पण एकही दारू पिणारा दिसणारा नाही. कोणी वाईट मार्गावर जाणार नाही. याकरता हा सत्संग आहे भाऊ. आम्हाला गुरुची गरज याकरता आहे. अरे शहीद चिरंजीव पराग देवेंद्र इंगळे, त्या बाळाची नववी पुण्यतिथी आहे. त्याचे वडील, त्याची आई, इंगळे परिवार, मुन्ना भाऊचा परिवार, आपला मुलगा जरी आपल्यातून निघून गेला पराग, पण त्याचा सुगंध मात्र दरवर्षी कीर्तनाच्या माध्यमातून पूर्ण तालुक्यामध्ये चालू आहे. मी परागच्या आईवडिलांना, आदरणीय इंजिनियर मुन्ना भाऊ इंगळे, त्यांच्या पत्नी पूनमताई, परिवार त्यांचा, त्यांना धन्यवाद देतो. फक्त रडत बसले नाही. त्या मुलाची इच्छा होती देशप्रेमाची. लहानपणापासून त्याला देशाविषयी, देवाविषयी जिव्हाळा, आणि म्हणून आपल्या बाळाची आठवण दरवर्षी राहावी त्या उद्देशाने इंगळे परिवार आपल्या परागला जिवंत ठेवण्याची कोशिश करून राहिला. मरतात तर सर्वेच बाबा.
म्हणून तुकडोजी महाराजांनी आम्हाला हा सत्संग दिला, तुकारामांनी आम्हाला सत्संग दिला, भगवान बुद्धांनी आम्हाला बुद्ध विहाराच्या माध्यमातून सत्संग दिला.
गले मोहब्बत की माला चढ़ाओ भले,
गले मोहब्बत की माला चढ़ाओ भले,
तन में सेवा की कफनी रंगाओ भले, तन में
तन में सेवा की कफनी
रंगाओ भले.
अरे भगवा कपडा नाही घातला तरी चालेल, पण भगव्या कपड्यासारखा त्याग पाहिजे ना. निळा कपडा घातला नाही तरी चालेल, पण निळ्या कपड्याचा त्याग पाहिजे, हिरव्या कपड्याचा त्याग पाहिजे. आपण तो त्याग सोडला आणि कपड्यासाठीच भांडून राहिलो, हिरवा निळा भगवा पांढरा. म्हणून तुकडोजी महाराज, संत गाडगे बाबा, तुकाराम महाराज यांनी आम्हाला दिशा देण्याचं काम केलं. नामदेवानं, संत जगनाडे बाबानं यांनी दिशा देण्याचं काम केलं आणि त्या कार्यक्रमाचा आनंद घेण्याकरता आपण आलात. मी धन्यवाद देतो. जी बाई आपल्या एका छोट्या मुलाला घेऊन आली त्या बाईचा मी सत्कार करतो. त्या ताईनं उभं राहा. जी आपल्या मुलाला कीर्तन ऐकायला घेऊन आल्या, राहू द्या. आणलं काय कोण्या बाईनं छोट्या मुलाले? उभं राहा. आजीनं नाही, आजी नको, त्या मुलाची मम्मी पाहिजे. आजी तर आहेत ओझ वागवायले, आम्हाला मम्मी पाहिजे. रा मम्मीनं उभं राहा. रा ताई उभ्या, मला सत्कार करू द्या. एवढ्या थंडीत मुलं घेऊन आल्यात आपण, आपण सत्काराच्या लायकीच्या. रा उभ्या चटकन.
एक मिनिट उभे राहा, लेकराच्या आईनं उभे राहा.
आणि एकाच बाईनं दोन तीन धनीनं नका राहू. हाय का एखादी बाई? कसे आहे हो तुम्ही, कसे आहे तुम्ही अज्ञानी? राही ना चटकन उभी बापा.
राहा लवकर.
आणि काय करता तुम्हाला ग्रामपंचायत मध्ये निवडून दिल्या एवढ्या भेक्काळ बाया ह्यातले का? मला मला वाटलं बा मालेगाव नाशिककडचे जास्त स्टँडर्डचे असन, हिंमत असन, तुम्ही तर काहीच नाही भेक्काळा. राह ना उभ्या, एखाद्या ताईनं उभं राहणार नाही. लेकरं नाहीतच तुमचे, नाहीतच दुसऱ्याचे आहेत वाटते. म्हणून राहिलं. ज्या बापानं आपल्या पोराले सोबत आणलं त्यानं उभं राहा.
या महाराज, तुमचा मुलगा आहे काय? वा वा, या ये रे इकडे. ए बाळा ये. असा बाप पाहिजे ना. बसून द्या बाकीचे. वेळ गमावल्यावर, लढाई घाल्यावर काही फायदा नाही. या महाराज इकडे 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 महाराज. हे किती आहेत तुम्हाला? हे पहिलं फर्निचर आहे बाबा की दुसरं? पहिला मुलगा आता जमलं म्हणजे मुलीची वाट पाय म्हणजे मुलाची वाट पाहायची गरजच नाही महाराज. धन्यवाद. प्रकाश महाराज, तुमचा सात बारा आहे हा. चांगला आहे, तुम्ही लग्न केलंय बरोबर आहे. नाही तर काही महाराज म्हणते आम्ही ब्रह्मचारी आहोत, लग्न करत नाही, तर मग जेलमध्ये जातात बायाच्या लफड्यात. हे आपल्याला पटलं. मी तुम्हाला एक पुस्तक देतो महाराज. या पुस्तकाचं नाव आहे उत्तरे तुमच्या अनु अनुत्तरित प्रश्नाची. हा, ये ना समोर, ये ना कॅमेरामन. बाया असल्या की लवकर समोर येतात तुम्ही, काय करा कॅमेरामन इकडे येत जा तुम्ही. आपण मित्र आहोत, आपली तिघाईची पार्टी आहे. एक स्पीकरवाले, एक तुम्ही, एक मी आणि एक आयोजक आपले बॉस. तिघाईले पैसे देणारे. धन्यवाद देतो महाराज. महाराजाले एक मुलगा नाही, प्रकाश महाराजाला हे मुलगा आहे, पन्नास शंभर मुलं आहेत. एका पोराले तर कोणी वागवते, बाल्याची माय, बाल्याचा बाप, बाल्या. अरे कुठं चालला काय? अरे ते पेटलं पहा बरं. नाही पाणी भटकन नका फेकू, करंट लागे. काहीतरी घ्या आणि लवकर मिटवा. नाही थांबा, गडबड करू नका, शांततेत. हे घ्या कपडा देतो, दे रे कपडा. थांबा, हा घ्या कपडा, हा त्याला आता दाबून द्या, प्रेस करा. हा हाही चमत्कार आहे, आपोआप आग लागली. बोला सत्यपाल लुच्चे महाराज की. हाही चमत्कार आहे. उद्या सांगा गावात सत्यपाल महाराजच्या कार्यक्रमात आग लागली. अरे देशात आग लागेला, इथं काय सांगता? यायची गलती आहे, वायरले वायर लागला आणि पेटलं आपोआप. तर या जगात काहीच होत नाही. अग्नी भडकला युद्धाचा,
अन तू आळशी होऊन बसे.
अग्नी भडकला युद्धाचा,
अयोध्याचा अन तू आळशी होऊन बसे.
तरुणा सोनी रक्त न उसळे नौजवान तुझ म्हणा.
म्हणा कसे
अरे हे आग दोघांना विझवली.
अग्नी भडकला युद्धाचा न तू आळशी होऊन बसे.
कुठं शॉर्ट सर्किट असलं तरी आग लागते, फटाक्याची चिंगारी पडली तरी आग लागते बाबा.
तरुणा सोनी रक्त न उसळे नौजवान तुझ मना कसे,
अग्नी भडकला युद्धाचा,
आणि तू आळशी होऊन बसे.
तबल्याचा आवाज वाढवा.
अग्नी भडकला युद्धाचा न तू आळशी होऊन बसे.
तरुणा सोनी रक्त उसळे नौजवान.
रक्त न उसळे नौजवान तुझ मना कसे, तरुण सोनी रक्त न उसळे नौजवान तुझ मना.
भाऊ, पूर्ण देशामध्ये धर्माधर्माची आग लागली आहे. देवादेवाचे भांडणं चालू आहे. तो म्हणते हा देव मोठा, मी म्हणतो मा देव मोठा. पक्षा पक्षाचे भांडणं चालू आहे. चारीकडून आग लागली. हे आग तुम्हा लेकरांना विझवायची आहे. अग्नी भडकला युद्धाचा,
तू आळशी होऊन बसे.
तरुण सोनी रक्त उसळे नौजवान तुझ मना कसे.
मना कसे, तरुण सोनी रक्त न उसळे नौजवान तुझ मना कसे.
म्हणून माझ्या तरुणांनो, माझ्या बहिणींनो, मी बाईला उभं राय म्हटलं लेकराची माय, ते उभी नाही राहिली. काय तीर मारसान तुम्ही? उद्या तुले ग्रामपंचायत मध्ये उभं केलं तर काय फरक पडीन तुमच्या बायका? बाई राष्ट्रपती झाली, आदिवाशाची बाई द्रौपदी मुर्मू राष्ट्रपती झाली, आणि तुमच्या खानदेशातल्या बाया पोराची माय असूनही उभी नाही राहत. आणि काय पिकअप लावसान तुम्ही? काय ग्रामपंचायत मध्ये कोणते दिवे लावसान हो तुम्ही? म्हणून तुम्हाला मायबापाला थोडं हुशारी करा लागल. बरं, उभी राहिली असती तर मी जीव घेतला असता का तुझा? खरंच सांग, तुमच्या मुलाला घेऊन आल्या, म्या काही गुन्हा केला काय की तुमच्याच मुलाला आणलं त्या बाईनं उभं राहा? राहिल्या काय उभ्या? नाही. बायका शरमतात, भेकालाय. ये रे इकडे ये बेटा, पुस्तक घे, ये दे बाबा, शंभराची नोट दे.
ये लो ये
ये मा, दोन पैकी एक घे, नोट घे.
मागचे बोलू नका.
त्याची अक्कल वापरू द्या. मम्मीवर गेला की पप्पा, थांबा, दोन पैकी हे यातला किंवा हे घे, नोट घे किंवा पुस्तक घे. हा हा, इकडे इकडे तिकडे मम्मीकडे नको भाऊ, मम्मी सांगील ते नको ऐकू.
टाळ्या.
कोणावर गेला, मम्मीवर की पप्पावर? अय अय भाऊ, अय भाऊ, ये शंभराची नोट घे. वा वा. मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शनी.